आणि सम्राट बहुउद्देशीय जनजागृती सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी साने संगीत जनजागृती लोकमहोत्सव आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमाचं उद्घाटन अगदी काही क्षणात या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री माधवराव कांचन साहेब, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य पुणे यांचं आगमन झालेलं आहे. अगदी काही वेळात विचार मंचावर येऊन आलेल्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण पालक, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले छोटे कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं साने संगीत जनजागृती कला महोत्सवा निमित्त या ठिकाणी
साने जनजागृती लोककला महोत्सव 2019 उरुळी कांचन या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय महादेवराव तुकाराम कांचन, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य पुणे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक माननीय शिवराज ज्ञानोबा साने यांच्यातर्फे आणि त्यांच्या या संस्थेतर्फे त्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली जाईल. या ठिकाणी या संस्थेला सर्वच मान्यवरांनी मदत केली आणि हा कार्यक्रम आज यशस्वी होण्यासाठी ज्यांनी साथ दिली आणि जे सन्माननीय उपस्थिती दिवसभरामध्ये राहणार आहेत त्यामध्ये कीर्तिताई कांचन सदस्य जिल्हा परिषद पुणे, श्रीमती हेमलताताई बडेकर सदस्य पंचायत समिती हवेली, विजयजी तुपे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य महसूल संघटनेचे दीपक चव्हाण साहेब हेही दिवसभरामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे आता जे काही पालकवर्ग, मान्यवर, विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिलेत त्यांचं या संस्थेतर्फे सर्वप्रथमतः हार्दिक असं स्वागत. या संस्थेचे जे मुख्य हॅलो या शाळेचे माननीय प्रवीण चौधरी सर, मुख्याध्यापक बीजी शिर्के यांचं विशेषतः आभार, कारण यांनी आपल्याला हा जो शाळेचा स्पेस उपलब्ध करून दिला त्यांचं आमच्या संस्थेतर्फे मनापासून आभार. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय महादेवराव तुकाराम कांचन, माजी जिल्हा परिषद सदस्य पुणे यांचे या ठिकाणी मनापासून आभार. त्यांनी या कार्यक्रमासाठी आपणास मोलाची मदत केलेली आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी करण्याची माननीय शिवराज ज्ञानोबा साने यांनी या ठिकाणी आपलं मनापासून आभार व्यक्त. ज्यांनी गेली 10 ते 20 दिवस साने सरांना विशेष असं सहकार्य केलं ते माननीय भीमरावजी घायवान साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या संस्थेतर्फे हार्दिक असं स्वागत आणि आभार की तेही आपल्या वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. कांचन हे आलेले आहेत, त्यांना विनंती आपण स्टेजवरती येण्याची कृपा करावी.
या ठिकाणी उपस्थितांमध्ये वेळ काढून उपस्थित राहिले.